सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजचा ज्या महामानवाचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी महाड तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी ऐतिहासिक क्रांतीभूमीमध्ये सर्व या ठिकाणी बंधू अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मित्र हो, महाड तालुक्यातील बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी अभिवादन सभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि ह्या अभिवादन सभेचं आयोजन करत असताना बाबासाहेबांच्या कर्तृत्वाचं, त्यांचं कार्य, त्यांची प्रेरणा या ठिकाणी या ऐतिहासिक क्रांतीभूमीमधून घेण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या स्मृतीस अभिवादन करत आहेत. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या या कार्यामुळं आम्ही सर्व दलितांमध्ये एक वेगळे चैतन्य निर्माण झालं, त्यांना जे अधिकार हक्क मिळाले आणि त्यामुळं या दलितांची जी वेगवेगळ्या पद्धतीची झालेली जी प्रगती आहे ती बाबासाहेबांच्या कर्तृत्वामुळे झालेली आहे. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे की या महामानवाचं आज 1956ला जे महापरिनिर्वाण दिन झालं तिथपासून या जनतेने जवळजवळ 68 वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या 68 वर्ष पूर्ण होत असताना महामानवांना अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी ऐतिहासिक क्रांतीभूमीमध्ये येतात. त्यांचं कार्य, त्यांची प्रेरणा या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि हे खरं खरं तुम्हा आम्हा सर्वांना एक चांगला संदेश या ठिकाणाहून घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करतो आहे. या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करत असताना महाड तालुक्यातील बौद्धजन पंचायत समितीचे आदरणीय आमचे अध्यक्ष जाधव गुरुजी, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष बाल सकपाळ साहेब, त्याचबरोबर माझ्या समेत संपूर्ण कमिटी बौद्धजन पंचायत समितीची आहे. आणि हा जो जो अभिवादन आहे ते अभिवादन करण्यासाठी जनतेचा जर उत्साह पाहिलात तर या ठिकाणी हा खरं म्हणजे आमच्या जीवनामधला काळा दिवस आम्ही समजतो की बाबासाहेब जर नसते तर कदाचित आमचा हा विकास किंवा हे आमचं जी झालेली प्रगती आम्हाला बघायला मिळाली नसती. बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन करतो, नम्र अभिवादन करून या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.